सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी भव्य समारंभात आपले आदरणीय Shivaji Maharaj छत्रपती म्हणून सिंहासनारूढ झाले. मराठी साम्राज्याच्या इतिहासातील हा महत्त्वाचा क्षण. दूरदूरच्या सरदार, मंत्री आणि मान्यवरांनी या भव्य सोहळ्यात सहभाग घेतला होता. आनंदाच्या वातावरणात शिवाजी महाराजांनी आपल्या प्रजेसाठी आणि स्वराज्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका स्वीकारली. तथापि या आनंदोत्सवावर दुःखाची काळी छाया पडली. राज्याभिषेकानंतर केवळ अकरा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांच्या प्रिय मातोश्री जिजाऊ साहेबांचे निधन झाले. जिजाऊ साहेब, ज्यांच्या शहाणपणाने, सामर्थ्याने आणि अढळ पाठिंब्याने शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाला आणि कारकिर्दीला आकार दिला, त्यांच्या निधनामुळे पूर्ण स्वराज्याने शोक केला. त्यांचे जाणे केवळ त्यांच्या कुटुंबासाठी नव्हे, तर संपूर्ण स्वराज्यासाठी मोठा धक्का होता. त्यांच्या दयाळूपणा आणि करुणेने अनेकांच्या जीवनावर आपली छाप सोडली होती. महाराजांच्या आधिपत्याखाली नवीन युगाचा प्रारंभ करणाऱ्या मराठी स्वराज्याने जिजाऊ साहेबांसारख्या जगतजननीला अखेरचा निरोप दिला. त्यांची परंपरा आणि शिकवण पिढ्यानपिढ्या आमच्या स्मरणात राहणार होती. जिजाबाई भोसले, ज्यांना आम्ही सगळे प्रेमाने जिजाऊ साहेब म्हणायचो, ज्यांनी आपल्या पुत्र शिवाजी महाराजांच्या भविष्याचा आणि मराठी साम्राज्याचा ठोस पाया रचला. जिजाऊ साहेब केवळ सुशिक्षितच नव्हे, तर साहस, सहनशीलता आणि नीतिमत्ता या गुणांनी परिपूर्ण होत्या. Shivaji Maharaj लहान असल्यापासूनच जिजाऊ साहेबांनी महाराजांच्या मनामध्ये आपल्या कुळाचा अभिमान, संस्कृती आणि वारशाबद्दल अपार आदर रुजवला. जिजाऊ साहेबांच्या अढळ पाठिंब्याने आणि मार्गदर्शनाने शिवाजी महाराजांचे नेतृत्वगुण विकसित झाले. त्यांचे प्रशासन, मुत्सद्देगिरी आणि युद्धनीतीचे कौशल्य प्रखर झाले. स्वतःच्या अनुभवावरून आणि राज्याच्या समृद्ध इतिहासावरून जिजाऊ साहेबांनी महाराजांना अमूल्य शिकवण दिली.
त्यांच्या दूरदृष्टीमुळे Shivaji Maharaj एक दूरदर्शी नेता बनले. त्यांनी सम्राटांना आव्हान दिले आणि आपल्या जनतेसाठी स्वतंत्र राज्य बनवले. मुळात जिजाऊ साहेबांची शिकवण काळाच्या सीमारेषा ओलांडून गेली आहे. त्यांचा अजेय आत्मा पिढ्यानपिढ्या मराठी जनतेला प्रेरणा देत राहिला आणि न्याय, समता आणि स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्यांसाठी आशेचा दीपस्तंभ ठरला. शिवाजी महाराजांना मराठी स्वराज्याचे पहिले छत्रपती सम्राट म्हणून घडवण्यात जिजाऊ साहेबांचे योगदान इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरात कोरले गेले. सामर्थ्य, सहनशीलता आणि मातृत्वाच्या त्या अजरामर मूर्तिमंत रूपच होत्या. महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांनी तंजावर प्रदेशाच्या राजेपदाचा स्वीकार केला. त्यामुळे दक्षिण भारतात भोसले घराण्याची परंपरा पुढे चालू राहिली. मात्र शिवाजी महाराजांच्या स्वतंत्र सार्वभौमत्वाच्या तुलनेत व्यंकोजींच्या राज्यकारभाराची खरी सत्ता विजापुराच्या आदिलशहाच्या हातात होती. दक्षिणेतल्या राजकारणात ते केवळ आदिलशहाचे जहागीरदार बनूनच राहिले. व्यंकोजींची निष्ठा आदिलशहाकडे होती आणि स्वातंत्र्य व स्वराज्यासाठीच्या शिवाजी महाराजांच्या प्रयत्नांमध्ये महाराजांना त्यांनी आपला भाऊ किंवा सहकारी मानले नाही. महाराजांनी स्वराज्याचा विस्तार करून ते अधिक मजबूत करण्याचा निश्चय केला होता. त्यांचे लक्ष भारताच्या दक्षिण किनारपट्टीवरील प्रदेशावर होते. मे सोळाशे पंचाहत्तर मध्ये महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दक्षिण किनाऱ्यावर विजयी मालिका सुरू केली. अंकोला, शिवेश्वर, कादरा आणि कारवार यासारखी महत्त्वाची ठिकाणं स्वराज्यात आली. या विजयाचे महत्त्व केवळ भौगोलिक विस्तारापुरते मर्यादित नसून राजकीय आणि लष्करी दृष्टिकोनातून प्रभाव मजबूत करण्यासाठीचे महत्त्वाचे पाऊल होते. दख्खनेतील गुंतागुंतीच्या राजकारणावर आणि लष्करी समीकरणांवर नजर ठेवत महाराजांनी शेजारील साम्राज्यांसोबत राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्याचे महत्त्व जाणले होते. भागानगरच्या कुतुबशहासोबत मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले राजदूत पाठवले. अनुभवी मराठी वकील प्रल्हाद पंत यांनी कुतुबशाही साम्राज्याचा चातुर्याने आणि प्रामाणिकपणाने कारभार पाहणाऱ्या वजीर मादण्णा पिंगळी यांच्याशी भेट घेतली. शिवाजी महाराजांच्या मैत्रीपूर्ण प्रस्तावांनी मादण्णा प्रभावित झाले आणि त्यांनी या संधीचे स्वागत केले. यातून दोन्ही राज्यांचा लाभच होणार होता. तथापि भागानगरच्या दरबारात शिवाजी महाराजांप्रती एक प्रकारची भीती होती.
महाराज एक प्रसिद्ध योद्धा होते. त्यांचे शौर्य आणि वैभवशाली कर्तृत्वाची कथा सर्वज्ञात होती. त्यांचे आगमन होणार या चिंतेने कुतुबशाही दरबारात सरदारांना आणि बादशहाला अस्वस्थ केले. परंतु प्रल्हादजींनी आश्वासन देऊन त्यांची भीती दूर केली. अशा प्रकारे महाराज आणि भागानगरच्या बादशहामधील ऐतिहासिक भेटीचा मार्ग मोकळा झाला. Shivaji Maharaj आणि आमचे पंचवीस हजार मावळ्यांचे बलाढ्य सैन्य भागानगरकडे जात असताना आमचे उद्दिष्ट स्पष्ट होते: कुतुबशाही सोबत शांततापूर्ण संबंध प्रस्थापित करणे. आपल्या उद्दिष्टाची पवित्रता अधोरेखित करत महाराजांनी सैन्याला कठोर आदेश दिले की दोन्ही साम्राज्याच्या नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे आणि कुठलीही लुटालूट किंवा आक्रमण करू नये. महाराजांच्या या सदहेतूने कुतुबशहाला महाराजांविषयी प्रचंड आदर वाटला. या प्रवासादरम्यान कृष्णा आणि तुंगभद्रा नद्यांच्या दरम्यान असलेल्या एका प्रदेशाची दयनीय स्थिती महाराजांच्या लक्षात आली. तिथे विजापूरचे सरदार हुसेन खान मियाना आणि अब्दुर रहीम खान मियाना यांनी केलेल्या अत्याचारामुळे तिथल्या जनतेचे जीवन संकटात होते. त्यांच्या दडपशाहीतून जनतेची सुटका करावी असा महाराजांनी विचार केला. महाराजांनी आपले विश्वासू सेनापती हंबीरराव मोहिते आणि पराक्रमी नागोजी जेधे यांना मियाना बंधूंचा पुरता बिमोड करण्याची जबाबदारी सोपवली. नागोजी, जे थोरले बाजीराव सर्जेराव जेधे यांचे सुपुत्र आणि कान्होजी जेधे यांचे नातू होते. मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ करीत विजापूरच्या सैन्याचा पराभव करून त्यांना पळवून लावलं आणि हुसेन खानाला पकडलं. परंतु या विजयाची मोठी किंमत चुकवावी लागली. पराक्रमी नागोजींनी रणांगणात आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या त्यागाने त्यांच्या कुटुंबाच्या शौर्याच्या परंपरेची शान राखली. विजापूरच्या जुलमातून कोप्पळचा प्रदेश मुक्त केल्यावर मराठी ताफा भागानगरच्या भव्य शहराकडे मार्गक्रमण करत राहिला. कुतुबशाहीच्या राजधानीत प्रवेशताच तिथले रस्ते प्रेक्षकांनी भरून गेलेले दिसले. प्रजाजन मराठी साम्राज्याच्या महान छत्रपती महाराजांचे थेट दर्शन घेण्यासाठी आतुर झाले होते. उत्साही वातावरणात Shivaji Maharaj आणि कुतुबशहा यांची भेट झाली. या भेटीने या दोन राज्यांमधील नवीन मैत्रीचे संबंध प्रस्थापित झाले. या चर्चेचा मुख्य विषय होता दक्षिण भारतातील स्वायत्तता जपत उत्तर दिशेतून येणाऱ्या बाह्य संकटांचा एकत्रित सामना करणे. Shivaji महाराजांच्या राजेशाही वर्तनाने व नियोजन कौशल्याने कुतुबशहा प्रभावित झाला. दोन राज्यांमधील ही युती दोन्ही प्रदेशांच्या समृद्धी आणि सुरक्षेसाठी महत्त्वाची होती. मराठी वकील प्रल्हादजी निराजीपंत यांनी दाखवलेल्या मुत्सद्देगिरीचे देखील कुतुबशहाने कौतुक केले.
विनम्र प्रल्हादजींच्या प्रामाणिकपणावर खुश होऊन कुतुबशहाने त्यांचा सन्मान करून त्यांना भरघोस बक्षीस दिलं. दोन्ही महाराजांनी एकमेकांप्रती दाखवलेला आदर आणि स्नेहभावनेमुळे शिवाजी महाराजांचा भागानगर दौरा यशस्वी ठरला. भागानगरातून निघून Shivaji Maharaj कृष्णा आणि तुंगभद्रा नद्यांच्या संगमावर वसलेल्या पवित्र श्रीशैलम तीर्थक्षेत्राकडे गेले. शांत आणि सुंदर निसर्गाने वेढलेल्या श्रीशैलमवर मल्लिकार्जुन मंदिर होते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि अठरा शक्तिपीठांपैकी एक असलेल्या मल्लिकार्जुनाच्या दिव्य मंदिरात महाराजांनी भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या चरणी नतमस्तक होऊन पूजा अर्चा केली. या क्षेत्री महाराजांनी दहा दिवस ध्यान, जप आणि धार्मिक विधी केले. मंदिरातील पुजारी आणि स्थानिक लोकांसाठी दानधर्म केला. तसेच भक्तांच्या सोयीसाठी नदीवर घाट आणि धर्मशाळा बांधण्याचा आदेश दिला. श्रीशैलमहून महाराज निघाल्यावर त्यांनी दक्षिणेतील मोहिमांमध्ये बराचसा प्रदेश काबीज केला. जिंजीचा अभेद्य किल्ला प्रतिकाराविना मराठ्यांच्या ताब्यात आला. साजरा आणि गोजिरा किल्ल्यांनीही मराठ्यांसमोर शरणागती पत्करली. त्यामुळे तंजावरच्या प्रदेशात महाराजांचा प्रभाव अधिकच बळकट झाला. सुमारे सहा महिने दक्षिण भारतात राहून महाराजांनी कुशल मुत्सद्देगिरी दाखवत वडील शहाजीराजांनी एकेकाळी उभ्या केलेल्या पण आता विखुरलेल्या प्रदेशांना पुन्हा एकत्र आणण्याचे प्रयत्न केले. मात्र त्यांचे सावत्र बंधू व्यंकोजी यांनी शिवाजी महाराजांच्या एकसंध मराठी साम्राज्याचा स्वीकार केला नाही. व्यंकोजींच्या अनिच्छेचे भान ठेवत महाराजांनी उदारपणे त्यांना वडिलांच्या वारशात समप्रमाणात हिस्सा देण्याचे आमंत्रण दिले. परंतु व्यंकोजींच्या मनातील शंका कायम राहिल्या आणि एके रात्री अंधारात ते मराठी छावणीतून पळून गेले. त्यांच्या अशा वागणुकीमुळे महाराजांना फार वाईट वाटले. तरीही त्यांनी व्यंकोजींसोबत आलेल्या दूतांना आणि सहकाऱ्यांना सन्मानपूर्वक वागवले आणि ऐक्याची भावना प्रबळ करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण प्रदेश आपल्यालाच हवा हा व्यंकोजींचा हट्ट कायम राहिल्याने सरतेशेवटी महाराजांनी वादग्रस्त प्रदेशावर सैन्य पाठवून मराठ्यांचा अधिकार प्रस्थापित करून ते प्रदेश ताब्यात घेतले. त्याला प्रत्युत्तर म्हणून व्यंकोजींनी मराठ्यांच्या छावणीवर हल्ला केला, परंतु पराक्रमी मराठी सेनापतींच्या हस्ते त्यांचा दारुण पराभव झाला. विजयानंतरही बंधुभाव आणि करुणा दर्शवत शिवाजी महाराजांनी आपल्या सेनापतींना व्यंकोजींच्या प्रती कुठलेही शत्रुत्व न ठेवण्याचे आदेश दिले आणि दक्षिणेतील मोहीम समाप्त झाल्याचे घोषित केले. अशा प्रकारे जून सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराजांनी दक्षिण भारताचा निरोप घेतला आणि ते स्वराज्यात राजगडावर परतले.